नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या सारांश मराठी बुक चॅनलवर. आज आपण बघणार आहोत जगप्रसिद्ध पुस्तक Think and Grow Rich चा मराठी सारांश. हे पुस्तक 1937मध्ये Napoleon Hill यांनी लिहिलं आणि आजही ते लाखो लोकांच्या यशाचं रहस्य बनलंय. पुस्तकाचा मुख्य सूत्र आहे, जर तुम्ही तुमच्या मनात यशाचा विचार करू शकता तर तुम्ही ते प्रत्यक्षात उतरवूही शकता. चला तर मग जाणून घेऊया हे विचार आणि श्रीमंतीचं रहस्य. सेक्शन 1, उद्दिष्ट ठरवा. सर्वात आधी हिल सांगतो की स्पष्ट उद्दिष्ट असणं अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला धन कमवायचं असेल तर तुम्ही किती कमवायचंय, कधीपर्यंत कमवायचंय आणि त्यासाठी काय देण्यास तयार आहात हे स्पष्ट ठरवा. उदाहरणार्थ, माझं उद्दिष्ट आहे पुढील 2 वर्षात 10 लाख रुपये कमवणे. त्यासाठी मी रोज 2 तास साईड बिझनेसला देईन. सेक्शन 2, विश्वास. विश्वास हा यशाचा आत्मा आहे. स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही ते उद्दिष्ट गाठू शकता. हिल सांगतो, मन जर सतत विचार करतं ते प्रत्यक्षात उतरायला लागतं. म्हणूनच नकारात्मक विचार नको, सकारात्मक विधानं सतत बोला. जसं की, मी यशस्वी उद्योजक आहे, माझं उत्पन्न दर महिन्याला वाढत आहे. सेक्शन 3, ऑटो सजेशन म्हणजे स्वयंसूचना. ऑटो सजेशन म्हणजे स्वतःच्या मनाला आपणच दिलेली सततची प्रेरणा. दररोज तुमचं उद्दिष्ट आणि योजना मोठ्याने वाचा, अनुभवा आणि त्यावर विश्वास ठेवा. उदाहरण, माझ्याकडे आर्थिक स्वातंत्र्य आहे. मी रोज यशाकडे एक पाऊल पुढे टाकतो. सेक्शन 4, ज्ञान, स्पेशलाइज्ड नॉलेज. पैसा कमवायचा असेल तर फक्त माहिती पुरेशी नाही, विशेष ज्ञान हवं. एखाद्या विषयात मास्टरी मिळवा. मार्केटिंग, गुंतवणूक, टेक्नॉलॉजी, कस्टमर सेवा, जे तुमच्या उद्दिष्टाला पूरक ठरेल. सेक्शन 5, कल्पनाशक्ती, इमॅजिनेशन. सर्जनशील कल्पनाशक्ती हे सर्वात मोठा हत्यार आहे. नवीन बिझनेस आयडिया, नवे मार्ग, नवे उत्पन्नाचे स्रोत हे सर्व कल्पनाशक्तीतूनच जन्म घेतात. म्हणून रोज विचार करा की मी माझं उद्दिष्ट नवीन मार्गांनी कसं साध्य करू शकेन. सेक्शन 6, ठाम निर्णय. निराशा किंवा विलंब नाही. यशस्वी लोक वेगाने निर्णय घेतात आणि त्यांना अंतिमपर्यंत चिकटून राहतात. निर्णय घ्या आणि त्यावर कृती करा. निर्णयात ढासळू नका. सेक्शन 7, सातत्य. तुम्ही किती वेळा अपयशी होता याला अर्थ नाही. तुम्ही प्रयत्न करतच राहिलात का हे महत्वाचं आहे. सातत्य म्हणजे यशाचा मूलमंत्र.
Section 8, mastermind group. Hill म्हणतो, तुमच्या आजूबाजूचं नेटवर्कच तुमचं नेटवर्थ ठरवतं. तुम्हाला प्रेरणा देणारे, मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ लोक तुमच्या मास्टरमाइंड ग्रुपमध्ये असावेत. Section 9, sixth sense. सर्वात शेवटी हिल एक वेगळा मुद्दा मांडतो, सिक्स्थ सेन्स म्हणजे आंतरिक जाणीव. हा अनुभव वेळेनुसार आणि अनुभवातून येतो. जेव्हा तुम्ही सातत्याने तुमच्या ध्येयावर काम करता, तेव्हा ही अंतर्प्रेरणा तुम्हाला योग्य दिशा दाखवते. तर मित्रांनो, Think and Grow Rich हे फक्त पुस्तक नाही, हे यशाचं एक ॲक्शन प्लॅन आहे. यात शिकवलेली तत्व वापरलीत तर कोणतीही व्यक्ती कुठल्याही पार्श्वभूमीतून श्रीमंत आणि यशस्वी होऊ शकते. पिन: जर तुम्हाला तुमचं आर्थिक आयुष्य बदलायचं असेल तर हे पुस्तक वाचा, समजा आणि कृतीत उतरवा. हा सारांश तुम्हाला कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुढील भागांमध्ये आपण अशीच भन्नाट पुस्तकं घेऊन येणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ज्ञानाचा हा प्रवास सुरू ठेवा. पुन्हा भेटू एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचा, समजा आणि कृती करा.